नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. आज ययाती महाराजांच्या पात्रावर वाचन करणार आहोत. चला तर वाचायला सुरू करू. कथा आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. मी कोण आहे? मी कुठे आहे? स्वर्गात की नरकात? मी ययातीच आहे का? नहुष महाराजांचा पुत्र, हस्तिनापूरचा सम्राट, देवयानीचा पती. देवयानी? कुठली देवयानी? देवयानी माझी कुणी नाही. कुणी नाही, कुणी नाही कशी आहे? ती माझी पूर्वजन्मीची वैरीण आहे. तिने मला या नरकात ढकलले आहे. मी नरकात आहे. छे, किती वेडा आहे मी. हा नरक नव्हे, हा स्वर्ग आहे. कितीतरी वर्षे मी या स्वर्गसुखाचा उपभोग घेत आहे. किती वर्षे? 18. छे, 18 वर्षे मी या स्वर्गात आहे. अप्सरांच्या ओठातले अमृत मी अखंड पीत आहे. कल्पवृक्षाखाली माझा मंचक टाकलेला आहे. पारिजातक फुलांच्या शय्येवर मी रात्रंदिवस लोळत आहे. नक्षत्रांना लाजविणाऱ्या कटाक्षांनी मी पळापळाला विधव होत आहे. आता आता मी इंद्राणीला माझ्या बाहुपाशात बद्ध करून. इंद्राणी? इंद्राणीच्या पायी नहुष महाराजांना तो भयंकर शाप मिळाला. कोण काय कुजबुजतंय हे माझ्या कानात. नहुषाची मुलं कधी सुखी होणार नाहीत. पण मी नहुष महाराजांचा मुलगा आहे. मी सुखी आहे. माझा भाऊ यती तो रानावनात पळून गेला, शेवटी वेडा झाला. पण मी सुखसमुद्राच्या लाटांवर तरंगत आहे. माझी सारी दुःखे मी या समुद्रात बुडवून टाकली आहेत. पण एक दुःख मात्र शर्मिष्ठेची स्मृती. शर्मिष्ठा कुठे आहे? छे, हे दुःख काही केल्या मद्याच्या प्यालात बुडत नाही. हे दुःख मृगयेतल्या रक्ताने पुसून टाकता येत नाही. शरीर सुख देणारी कुठलीही शय्या मैत्रीण आपल्या मिठीत या दुःखाचा चोळामोळा करू शकत नाही. नाही, ययाती सुखी नाही, तो दुःखी आहे. मी दुःखी आहे? छे, मी सुखी आहे. मी दुःखी आहे हेच कळत नाही मला. सुख म्हणजे काय, दुःख म्हणजे काय, इतके अवघड प्रश्न जगात दुसरे कोणतेही नसतील. मी ययातीच राहिलो आहे की मी दुसरा कोणी झालो आहे? मी कुठे चाललो आहे? का, कशासाठी? मी कुठे आहे? सूर्याच्या, चंद्राच्या, चांदण्यांचा प्रकाश, प्रीतींचा, वात्सल्याचा, मानवतेचा प्रकाश, सारे सारे प्रकाश कुठे गेले? ते सारे एकदम कसे मावळले? त्या भयान अंधारात मी कुठे जात आहे? अंधार? कुठे आहे अंधार? मला वेड लागले नाही ना?
माझ्या पुढ्यात हा मद्याचा प्याला आहे. माधव गेल्यापासूनचा माझा एकुलता एक मित्र, दिवसारात्री केव्हाही मला अंतर न देणारा सोबती, काळजातली सारी कुसडे हलक्या हाताने काढून टाकणारा माझा जीवाभावाचा स्नेही. माझ्या पुढ्यात हा मद्याचा प्याला आहे. मला ब्रह्मानंदात बुडवून कृतकृत्य झालेला रिकामा प्याला, प्याल्यातून हे काय? मला वेड तर लागले नाही ना? या रिकाम्या प्याल्यातून हा कसला विचित्र आवाज ऐकू येत आहे? या प्याल्यातून हे कोण बाहेर पडत आहे? ही काही एक आकृती नाही. 1, 2, 3, 17, 18, 18 नग्न डाकिनी या प्याल्यातून. किती भयान नृत्य करतायत त्या. या डाकिनी कशावर नाचताहेत? ही तर कोवळ्या सुंदर तरुणींची प्रेते आहेत. प्रीतीची चाहूल कानांवर पडताच बावरलेली ही गोड बालिका, प्रीतीचे पहिले पाऊल अंतःकरणात उमटताच स्वतःलाच लाजणारी ही मोहक मुग्धा, प्रीतीच्या पवित्र स्पर्शाने पुलकित झालेली ही धीट रमणी, सोनेरी स्वप्नांनी बांधलेल्या संसारमंदिराच्या गाभाऱ्यातून पूजेचे साहित्य घेऊन प्रवेश करणारी ही प्रसन्न प्रमदा, या सर्वांच्या प्रेतांवर या विद्रूप डाकिनी उन्मत्तपणाने नाचतायत. नाचता नाचता त्या गाऊ लागलात. चवताळलेल्या नागिनींच्या फुत्कारांसारखे त्यांचे स्वर. अरे देवा, त्यांच्या एक एक स्वराने आकाशातला एक एक अक्षय दीप विझत आहे. हा हा म्हणता आभाळ काळवंटून काजळून गेले. आकाशातले सारे दिवे या डाकिनींनी आपल्या गीतस्वरांनी पटापट मालवून टाकले. या चेटकिनी हे कसले प्रणयगीत गात आहेत? हे गीत नाही, हे अंधकाराचे स्रोत आहे. ज्या अंधारात माणसाला स्वतःचे कधीही दर्शन होत नाही, ज्या अंधारात पाऊल टाकताच प्रकाशकिरण काळा ठिक्कर पडतो, ज्या अंधारात साऱ्या सीमारेषा पार मावळून जातात, अशा घनघोर अंधकाराला या डाकिनी आवाहन करीत आहेत. गाता गाता या डाकिणीतली एक पुढे येऊन विकट हास्य करीत मला म्हणते, ओळखलंस का मला? वेडा रे वेडा, अजून ओळखलं नाहीस तू आम्हा बहिणींना? तुझ्या सुखासाठी आम्ही इतक्या झटलो. अरे कृतघ्ना, आमच्या सहवासात लुटलेल्या सुखाचा मनसोक्त आस्वाद घेऊनही तुला आमची ओळख पटत नाही? दुसरी उंच उन्मत्त डाकीन माझ्या अगदी जवळ येते. खदखदा हसू लागते, नरमांस शिजविणाऱ्या एखाद्या कटोहासारखी. ती माझ्याशी लगट करीत आहे असे पाहून मी भीतीने डोळे मिटून घेतो. माझ्या गळ्यात आपला वळवळणारा हात घालून ती म्हणते, चल माझ्याबरोबर खेळायला चल, आपण द्यूत खेळूया.
जुगारात मी हरले तरी मी तुला रोज रात्री नवी कोवळी लुसलुशीत तरुणी आणून देत जाईन. तू हरलास तर मात्र तू माझ्याबरोबर अंधाराच्या समुद्रात चल. तिथं देवमाशांच्या पोटात आपण दोघं लपून बसू. मग परमेश्वराला सुद्धा आपला पत्ता लागणार नाही. त्या सुंदर एकांतात आपण यथेच्छ प्रेमक्रीडा करू. मी तुझी पट्टराणी होईन, तू. बोलता बोलता ती थांबते. मी भीत भीत डोळे उघडतो. माझ्या गळ्यातला हात काढून घेऊन ती आपली मूठ झाकते. लगेच उघडते. त्या उघडलेल्या मुठीत कवड्या दिसू लागतात. कवड्या? छे, हे तर मोहक डोळे आहेत. हे त्या माधवीचे डोळे. हे त्या तारकेचे. त्या कवड्या नाहीत, हे तरुणींचे डोळे आहेत. या डोळ्यांची मी किती चुंबने घेतली असतील. नाजूक पापण्यांची वल्ही घेऊन प्रीतीचा शोध करायला निघालेल्या या चिमण्या नौका, या नौकात बसून मी अगणित वेळा स्वर्गाचा किनारा गाठला असेल. ती डाकिनी हसत मला म्हणते, चल या कवड्यांनी खेळूया. मी नखशिखांत शहारतो. जीवाच्या आकांताने त्या डाकिणीला कसेबसे दूर लोटतो. हा काय सारा भास होता? असले भास गेल्या 18 वर्षात मला कधी झाले नव्हते, ते आताच का व्हावेत? हा भास होता की हे सत्य होते? माझ्या पुढ्यात फक्त रिकामा प्याला आहे, रिकामा प्याला, शून्य मन, रिक्त हृदय. ही रितेपणाची जाणीव जीवाला सारखी जाळीत सुटते. वनव्यात सापडलेले पाखरू आक्रोश करीत इकडे तिकडे उगीच फडफडू लागते, तसे माझे मन एकटेपणाच्या पोकळीत घिरट्या घालीत आहे. कुठेही कुठेही त्याला थारा मिळत नाही. शेवटी मी मध्याच्या समुद्रात उडी टाकतो. त्या समुद्रातल्या प्रत्येक लाटेला मी म्हणतो, मला खोल खोल घेऊन जा, विस्मृतीच्या काळाकुट्ट सागराच्या तळाशी घेऊन जा. कुठल्या तरी प्रचंड खडकाच्या कपारीत मला लपवून ठेव. तिथं मला स्वस्थ झोपू दे. अनंत काळ मला तिथं सुखानं झोपू दे. त्या दिवशी मी असाच गाढ झोपलो होतो, पण तेथेही अचानक मला जाग आली. दूर दूर कुठेतरी पहाट झाली असावी. पाखरांची चिमणी किलबिल, ती किलबिल ऐकण्याचा मी प्रयत्न केला, पण मला ती नीट ऐकू येईना. काही दिसेना, काही कळेना. कितीतरी वेळाने माझ्या कानांवर शब्द आले. झाली महाराज. काय झाली? संध्याकाळ. कोण बोलत होते हे? कुणी देवदूत तर नसेल ना? काय म्हणाला तो? संध्याकाळ झाली? संध्याकाळ झाली. माझ्या जीवनाची संध्याकाळ झाली.
असे कसे होईल? हा देवदूत वाट चुकला असेल. अरे वेड्या, हे हस्तिनापुरातले अशोकवन आहे. मी सम्राट ययाती आहे. कुणातरी वृद्ध राजाला सांगायचा निरोप घेऊन तू चुकून माझ्याकडं आला आहेस. जा, परत जा. माझ्या जीवनाची संध्याकाळ इतक्यात कशी होईल? माझं यौवन अजून अतृप्त आहे. माझे डोळे, कान, ओठ, हात, माझ्या शरीराचा कण नि कण अजून सुखासाठी पूर्वी इतकाच भुकेलेला आहे. प्रत्येक रात्रीची तो अधीरतेनं वाट पाहत आहे. जा देवदूता जा. मृत्यूशय्येवर पडलेल्या त्या वृद्ध गलितगात्र राजाच्या नावाची नीट आठवण कर. त्याला हा निरोप सांग. जा. संध्याकाळ झाली. प्रसाधनाची वेळ झाली महाराज. माझे मलाच हसू आले. ही तर मुकुलिका बोलत होती. तिलाच देवदूत समजून मी किती गडबडून गेलो, किती भयभीत झालो. मोठी सुरेख संध्याकाळ आहे. प्रसाधनाची तयारी करू ना? मी हसत प्रश्न केला. फुलं मिळालं? हो. ताजं? हो, अगदी ताजं. देवाला कधी बासं फूल वाहतात का? अगदी नुकती उमललेली कळी आहे ही महाराज. त्या कळीच्या अस्पष्ट सुगंधी लाटांवर तरंगत माझे मन जाणीवेच्या किनाऱ्यावरून नेणिवेच्या किनाऱ्यापर्यंत झरकन जाऊन पोचले. लगेच ते परत आले. मी मुकुलिकेला म्हणलो, मद्याचा प्याला भर, प्रसाधनाची सिद्धता कर. मी खिडकीपाशी गेलो. आजची संध्याकाळ खरोखरीच मोठी मोहक होती. माझ्या मनात आले, सारे कवी संकेतांचे दास असतात. अशा सुंदर संध्याकाळावर ठराविक कल्पना करीत बसतात ते. हा पश्चिमेकडला गुलाबी गहिरा संध्यारंग, हा काय संध्यारंग आहे? आपल्या हातातला मद्याचा उष्टाविलेला प्याला सूर्याने संध्येच्या मुखाजवळ नेला. ती संकोचली, आढेवेढे घेऊ लागली. नको नको म्हणत मध्येच तिने आपला हात पुढे केला. त्याचा धक्का लागून तो प्याला खाली पडला. त्यातले ते मद्य इकडे तिकडे वाहत आहे. तो तांबडा लालभडक संध्यारंग मृगयेतल्या आनंदाचा हा मूर्तिमंत आविष्कार आहे. काळ्या भिल्लिणीच्या हातातून पहाटे निसटलेले दिवसाचे सावज आता तिच्या आटोक्यात आले आहे. तिचा बाण त्याच्या उरात खोल रुतला आहे. त्या उरातून वाहणारे हे रक्त पश्चिमेकडे पसरले आहे. हे भरभर बदलणारे संध्यारंग, केशरी, अंजिरी, नारिंगी, हे बहुमोल शालूचे रंग स्वर्गद्वारात प्रियकराची अधीरतेने वाट पाहणारी कुणी अप्सरा त्याला कोणती वेशभूषा आवडेल या संभ्रमात पडली असावी. हा त्याला आवडेल असे वाटून एक शालू नेसू लागते, पण नेसता नेसताच तो तिचा नावडता होतो. ती दुसरा अधिक सुंदर वाटणारा शालू नेसू लागते, पण कुठल्याही शालूने तिचे समाधान होत नाही. ती पुन्हा पुन्हा शालू बदलून पाहतच आहे. समोर पसरलेल्या त्या अद्भुत सौंदर्याला माझी दृष्ट लागेल असे मला वाटू लागले. मी डोळे मिटून विचार करू लागलो. जगात तीनच गोष्टी खऱ्या आहेत, मद्य, मृगया, मीनाक्षी. या तिन्हीच्या सहवासात मनुष्य आपली सर्व दुःखे विसरतो. मद्यामुळे माणसाच्या मनाला पंख फुटतात. त्या पंखांच्या फडफडाटाने त्याच्या पायातल्या शृंखला तुटून पडतात. नीतीच्या, कर्तव्याच्या, पापपुण्याच्या साऱ्या साऱ्या कल्पना मद्याच्या मोहक दाहकतेत वितळून जातात. या जगात ज्याला आपली शिकार होऊ द्यायची नसेल त्याने सतत इतरांची पारध करीत राहिले पाहिजे. जीवनातले हे अंतिम सत्य शिकवणारा मृगयेसारखा दुसरा गुरु नाही. हे सत्य कठोर वाटते, क्रूर भासते, पण जीवनाच्या महाकाव्यातला हा सर्वात महत्त्वाचा श्लोक आहे. पवित्र, सुंदर, निष्पाप हे दुबळ्या सज्जनांनी निर्माण केलेले नुसते शब्द आहेत. पवित्र यज्ञकुंड ही बळी दिल्या जाणाऱ्या पशूची चिता आहे. सुंदर स्त्री ही वासनेची क्षणिक तृप्ती करणारी एक सजीव बाहुली आहे. निष्पाप हरिण हे पारध्याच्या मध्यान्ह काळाकरिता सृष्टीने निर्माण केलेले एक खाद्य आहे. सुंदर तरुणीच्या सहवासात तर मद्य आणि मृगया यांच्या सुखसरितांचा संगमच होतो. मी डोळे उघडून समोर पाहिले. सारे सारे संध्यारंग लोप पावले होते. आकाशात, अवकाशात, पृथ्वीवर सर्वत्र अंधाराचे राज्य सुरू झाले होते. त्या अंधाराकडे मी टक लावून पाहू लागलो. अज्ञानातून एक अतिप्रचंड कासव आपल्या रोखाने हरिणीच्या गतीने चाल करून येत आहे असा भास झाला मला. छे, ते कासव नव्हते, काळपुरुष होता तो. सर्वभक्षक काळ. त्यानेच त्या सुंदर संध्यारंगांचा स्वाहाकार केला होता. मला खिडकीपाशी उभे राहावेना, बाहेर पहावेना. मी वळून महालात आलो. मंचकावर अंग टाकले. मुकुलिकेने प्रसाधनाची सिद्धता केव्हाच केली होती. ती माझ्याभोवती एखाद्या फुलपाखरासारखी उगीच भिरभिरू लागली. मी तिच्या सर्व हालचाली पाहत होतो. मी तिची काहीतरी चेष्टा करावी म्हणून ती माझ्याभोवती नटवेपणाने नाचत होती, पण मी निर्विकार होतो. स्त्री पुरुषांच्या आकर्षणाचे अद्भुत रहस्य तिच्या सहवासात मला प्रथम कळले.
ती मुकुलिका, ती हीच आहे हे मला खरे वाटत नव्हते. या 20 वर्षात तिचे रूप कोमेजले होते. यौवन ओसरले होते. ती स्थूल आणि बेढब दिसू लागली होती. माझ्या मनात आले, केवळ स्पर्शाने मला पुलकित करणारी ती 20 वर्षापूर्वीची सुंदर मुकुलिका कोठे आहे? ती आता पोक्त झाली. उद्या म्हातारी होईल. मीही असाच उद्या. काल, आज, उद्या. छे! काल आणि उद्या यांच्याशी माणसाचा काय संबंध आहे? त्याचा मित्र एकच असतो, चालू क्षण. 18 वर्षे मी या एका क्षणावर जगत आलो. विजेच्या वेगाने फिरणारे कालचक्र मी मद्याच्या प्याल्यात बुडवून स्थिर केले. रमणींच्या कटाक्षजाळात आणि बाहुपाशात त्याला बद्ध करून निश्चल बनविले. नाही, मागचा पुढचा कसलाही विचार मी करणार नाही. या पोक्त मुकुलिकेकडे पाहिले की चोरपावलांनी माणसावर आपले पाश टाकून त्याला अज्ञाताच्या दरीकडे ओढून नेणाऱ्या काळपुरुषाची आठवण मनात जागी होऊ लागते. या मुकुलिकेला आता दूर केले पाहिजे. दुसरी तरुण सुंदर दासी माझे प्रसाधन करायला. मुकुलिकेला दूर करायची? ती सुखासुखी दूर होईल? छे! तिचे अस्तित्व आणि माझे सुख यांची दैवानेच सांगड घातली आहे. 18 वर्षापूर्वीची ती भयंकर रात्र, तुझ्या अंगाला मी कधीही स्पर्श करणार नाही अशी शपथ घेऊन मी देवयानीच्या महालातून बाहेर पडलो. अतृप्त वासनेच्या आगीत मी जळत होतो. अपमानाची विषारी शल्ये माझ्या काळजात सलत होती. नाही नाही त्या कल्पना मनात येत होत्या. सूड, संन्यास, आत्महत्या. शेवटी मी मुकुलिकेच्या गुरु महाराजांच्या मठाकडे गेलो. पूर्वी कुठेतरी या महाराजांना आपण पाहिले आहे असे मला वाटते, पण त्यावेळी मला काहीच आठवेना. पुढे लवकरच हे रहस्य उघड झाले. तो मंदार होता. निष्पाप अलकेच्या मृत्यूला कारणीभूत झालेला दुष्ट मंदार. त्याने आईकडून तिची हत्या करविली. अलका, सोनेरी केसांची माझी ती गोड मैत्रीण. मंदारला ओळखताच तिच्या मृत्यूचा सूड घेण्याची इच्छा माझ्या मनात प्रबळ व्हायला हवी होती, पण उलट मी त्याच्या भजनी लागलो. नकळत त्याच्या हातातले बाहुले बनलो. मंदार मोठा साधू झाला होता. त्याने आपले सोंग उत्तम रीतीने सजविले होते. त्याच्या वाणीला विलक्षण मोहिनी होती. त्याच्या प्रवचनात त्रस्त मनांना शांती देण्याची शक्ती होती. नाना प्रकारची माणसे गोळा झाली होती त्याच्याभोवती. कुणी संसार तापाने पोळलेले, कुणी जीवनाला विटलेले, कुणी जगाचे चित्रविचित्र स्वरूप पाहून भिवून पळून गेलेले. जगात जितके दुःखाचे प्रकार तितकेच मंदारच्या भक्तात माणसांचे प्रकार होते. बाहेर सहज न मिळणारी सुखे त्याच्या सोंगात सामील झाले.
की पदरात पडतात अशी खात्री झाल्यामुळे अनेक जण त्याचे भक्त झाले होते. त्या मेळाव्यात नुसती म्हातारी कोतारी माणसेच नव्हती, तरुण सुंदर स्त्रियांचा भरणाही होता त्यात. अशा तरुणींचा मंदार मोठ्या कुशलतेने उपयोग करीत असे. 18 वर्षापूर्वीच्या त्या रात्री त्याने मला अंकित केले ते याच साधनाने. त्या रात्री शर्मिष्ठेचा विसर पडेल अशी धुंदी मला हवी होती. देवयानीने केलेल्या अपमानाचा विसर पडेल असा उन्माद मला हवा होता. पाप पुण्य, नीती अनिती यांचा विचार करायला मला सवड नव्हती. या दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग मंदारने मला त्या रात्री दाखविला. तो माझा गुरु झाला. गेली 18 वर्षे सतत सुखविलासात मग्न राहायला मंदार आणि मुकुलिका यांनी मला सर्व प्रकारचे सहाय्य केले. त्या दिवशी मंदार माझ्या आयुष्यात आला नसता तर? त्या रात्री मंदारने दुःख विसरण्याचा हा सोपा मार्ग मला दाखविला नसता तर? आत्महत्येच्या खडकाच्या रोखाने चाललेल्या माझ्या मनाचे सुकाणू त्याने आपल्या हातात घेतले नसते तर? तर काय झाले असते याची कल्पनाही करवत नाही. कदाचित कुठल्यातरी दरीतले गिधाडे हस्तिनापूरच्या सम्राटाच्या छिन्नभिन्न देहाचे लचके तोडीत राहिली असती. कदाचित शर्मिष्ठेच्या चुंबनांनी तृप्त होऊनही राहिलेली त्याचे ओठ एखाद्या नदीच्या पाण्यातले मासे कुरतडीत राहिले असते. त्या रात्री मठात मंदारला पाहताच मला यतीची आठवण झाली. अरण्यातल्या एका गुहेत असेच अचानक मला त्याचे दर्शन झाले होते. शरीराचे हाल हाल करून परमेश्वराचा शोध लागेल अशी श्रद्धा उराशी बाळगून यती धडपडला. शेवटी त्या श्रद्धेच्या पायी तो वेडा झाला. मंदारही ईश्वरभक्तीचे नाटक करीत होता. एक साक्षात्कार झालेला साधू म्हणून जन्माला रंगभूमीवर तो वावरत होता. पण या रंगभूमीच्या अगदी मागच्या पडद्याआड तो एखाद्या विलासी राजाचे जीवन जगत होता. सर्व सुखांचा मनसोक्त उपभोग घेत होता. यती आणि मंदार किती परस्पर विरोधी चित्रे होती ही. मंदारचे तत्त्वज्ञान यतीपेक्षा सर्वस्वी निराळे होते. सामान्य मनुष्याला ते पटत होते, जवळचे वाटत होते. मी त्याच्या आहारी गेलो तो त्यामुळेच. जीवन हे आज उमलणारे पण उद्या कोमेजणारे फूल आहे. त्या फुलाचा जितका सुगंध लुटता येईल तितका लुटावा. मिळेल त्या मार्गाने लुटावा. त्यात कुठलेही पाप नाही हे मंदारचे मुख्य सूत्र होते. या नव्या मार्गाने जाताना लहानपणीचे अनेक संस्कार मला अगदी अस्वस्थ करून सोडीत.
अंगिरस ऋषींच्या आश्रमातल्या कचाच्या संभाषणापासून त्याच्या त्या प्रदीर्घ पत्रापर्यंत अनेक स्मृती जागृत होत. त्या कठोर स्वराने विचारीत, वेड्या, कुठं चालला आहेस तू? अशा वेळी मंदार नाना परींनी माझे समाधान करी. कधी तो प्राचीन ऋषींची वचने आधार म्हणून दाखवी, कधी मोठमोठ्या स्त्री पुरुषांच्या अनिर्बंध विलासांच्या कथा सांगे, कधी व्यवहारातले दृष्टांत देऊन तो जीवनाची क्षणभंगुरता मनात ठसवी. एकदा तो आणि मी रथात बसून नगरसंचार करीत होतो. राजमार्ग सोडून रथ थोडा बाजूला वळला. त्या रस्त्याच्या कडेला एका कुंभाराचे दुकान होते. त्या दुकानात निरनिराळ्या घाटांची आणि आकारांची सुंदर भांडी होती. त्या भांड्याकडे बोट दाखवीत मंदार म्हणाला, महाराज, भांडी मोठी सुरेख आहेत नाही? मी उत्तरलो, हो, प्रत्येक धंद्यात कला असतेच की. मंदार हसत उद्गारला, ब्रह्मदेवाच्या धंद्यातही ती आहे. तो सुद्धा एक कुंभारच आहे. मी कुतूहलाने प्रश्न केला, तो कसा? तो सुद्धा अशीच मातीची भांडी तयार करतो, तुमच्या माझ्यासारखी. ही कुंभाराची भांडी फुटली की त्यांची माती होते. माणूसही असाच एक दिवस मातीत मिळून जातो. या कुंभाराच्या भांड्यांना जीव असता तर मी त्यांना उपदेश केला असता, बेट्यांनो, जन्मभर उगीच पाणी पीत बसू नका, मद्य प्या, अमृत प्या. जे जे तुम्हाला पिता येण्यासारखं असेल ते ते पिऊन घ्या. उद्या तुमचे तुकडे झाल्यावर कुठल्याही पेयाचा एक थेंबसुद्धा तुमच्या वाट्याला येणार नाही. एकदा फिरत फिरत मंदार मला स्मशानात घेऊन गेला. तिथे चितेवर एका तरुणाचे प्रेत जळत होते. क्षणाक्षणाला त्या सुंदर देहाची राख होत होती. मंदारने त्या तरुणाची कथा मला सांगितली. परमेश्वराच्या प्राप्तीसाठी तो ब्रह्मचारी राहिला होता. त्याने आपल्या बालमैत्रिणीचा मनोभंग केला होता. ती जन्माची दुःखी झाली होती. मुकुलिकेने मनशांतीसाठी तिला मंदारकडे आणले होते. आणि आज शेवटी हा तरुण चितेच्या मंचकावर ज्वालांचे पांघरूण घेऊन मृत्यूच्या आलिंगनात शून्यता मिळून जात होता. आतापर्यंत त्याने कुठल्याही शरीरसुखाचा आस्वाद घेतला नव्हता. यापुढे त्याला कोणत्याही सुखाचा उपभोग घेता येणार नव्हता. त्या जळत्या चितेकडे पाहता पाहता मीच तिथे पडलो आहे असे मला भास झाला. हा माझा सुंदर सुदृढ उजवा हात, तो जळत आहे. आता पुन्हा हा आत मद्याचा प्याला माझ्या ओठांना लावणार नाही. पण माझे ओठ तरी कुठे जागेवर आहेत? त्यांचीही जळून राख होत आहे. त्यांना पुन्हा कुठल्याही सुंदर स्त्रीचे चुंबन घेता येणार नाही. ते अतृप्त आहेत. पण माझ्या खांद्यावर हात ठेवून मंदार म्हणाला, महाराज, जीवनाच्या जमाखर्चात उधारीला जागा नाही. जो आज सुगंधी फुलांचा वास घेत नाही त्याला तो उद्या मिळेलच असे नाही. या जगात उद्याची सोनेरी सकाळ उगवेल, उद्याची सुगंधी फुले उगतील, पण त्या उद्याच्या जगात हा वास घेणाराच असणार नाही. असाच एकदा मंदार मला नगरातल्या एका पंडिताच्या घरी घेऊन गेला. त्या पंडिताला पाहून मी चकित झालो. बाबा मृत्यूशय्येवर पडले होते तेव्हा माधव मला याच घरी घेऊन आला होता. त्यावेळी या महाशयांनी माझ्यापुढे ब्रह्म आणि माया यांची पुष्कळ पोपटपंची केली होती. आता हा गृहस्थ अतिशय वृद्ध झाला होता. त्याला कशाचेही स्मरण राहत नव्हते, नीट दिसत नव्हते, धड चालता येत नव्हते. पण त्याने तारुण्यात लाथाडलेली सुखे त्याच्यावर उलटून त्याचा सूड घेत होती. टोपलीचे झाकण दूर करताच वर फडा काढणाऱ्या नागाप्रमाणे त्याच्या अतृप्त वासना वेड्यावाकड्या रीतीने प्रकट होत होत्या. तो घरात सहसा स्थिर राहत नसे. राजमार्गावर उभे राहायचे आणि येणाऱ्या जाणाऱ्या तरुण मुलीकडे टक लावून पाहायचे असा त्याचा क्रम सुरू झाला होता. पोरेसुद्धा त्याची कुचेष्टा करीत, पण ती त्याच्या गावीही नसे. त्यांची मुले त्याला घरात घेऊन कोंडून ठेवीत, पण तिथेही तो कोळशाने भिंतीवर अभद्र चित्रे काढीत सुटे. त्या चित्रातल्या स्त्रिया अर्धनग्न असत. नातवंडांच्या देखत हा पंडित त्या चित्रांची चुंबने घेई. या पंडिताप्रमाणेच मंदारच्या मठात येणाऱ्या नाना प्रकारच्या तरुण आणि प्रौढ स्त्री पुरुषांची जीवने मी पाहिली. त्या सर्वांचे सार एकच होते. धर्म, नीती, पुण्य, आत्मा इत्यादी पवित्र शब्दांनी मनुष्य हरघडी पूजा करीत असतो, पण ती जगाच्या डोळ्यात धूळ फेकण्याकरिता. मनातल्या मनात तो एकाच गोष्टीसाठी झुरत राहतो, ती म्हणजे सुख. शरीराच्या द्वाराने मिळणारे प्रत्येक प्रकारचे सुख. जीवन क्षणभंगूर आहे. या जगात कोणत्या क्षणी माणसाला मृत्यू येईल याचा नेम नाही. म्हणून आपल्याला मिळणारा प्रत्येक क्षण हा माणसाने सुवर्णक्षण मानला पाहिजे. त्यातला रस, सुगंध, आनंद अगदी कठोरपणाने पिळून घेऊन माणसाने आपली सुखाची तृष्णा शांत केली पाहिजे. हे तत्त्वज्ञान मंदारने मला शिकविले. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.